नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी नेसले ग नेसले हिरवी साडी, मी नेसले ग नेसले हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी नेसले ग नेसले हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरीला ग भरीला हिरवा चुडा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी भरीला ग भरीला हिरवा चुडा. भाऊराया तुझ्या नैवेद्याला ग पेढा, भाऊराया तुझ्या नैवेद्याला रे पेढा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तूच रक्षक माझ्या गणगोताचा, तूच रक्षक माझ्या गणगोताचा. बा नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला कढी भात, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला कढी भात. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी नागभाऊराया तुला वाहिला मी लाह्या, नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाह्या. तुझ्या दर्शनाला आल्या सुवासनी बाया, तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा, नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. तुझा रक्षक रक्षक माझ्या कुळाचा, तुझा रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नाग तुला जोडीते मी जोडीते दोन्ही हात, तुला जोडीते मी जोडीते दोन्ही हात. नागभाऊ राया द्यावा मला आशीर्वाद, नागभाऊ राया द्यावा मला आशीर्वाद. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी, नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.